मग
मी टाकतो, चल.
नको, टाकते मी.
नको ना.
मला पण पुण्य प्राप्त होऊ दे ना.
पुण्य नको, हे सगळे पापी पाप.
मग काय पाप? तर मी क्लासमध्ये काय शिवले ते दाखवते तुम्हाला. काय शिवले बघा.
मला सांडू कोणी.
हॅलो, तर आता सकाळचं माझं मेन रुटीन चालू झालेलं आहे. इथं आईंनी मस्त काय ते उडदाची डाळ भिजत टाकलेली, त्याचे मेंदूवडे बनवण्यासाठी, कारण गौराशने कालच बोललेलं की मला टिफिनला मेंदूवडा आणि चटणी पाहिजे म्हणून. मग त्यांनी काल रात्री भिजत टाकली आणि मग मी इथं वाटायला घेतलेली. एका साईडला कपडे सुद्धा चाललेले माझे धुवायचं काम आणि बाहेर टोप घेऊन गेले कारण ओट्यावर माशा आलेला, मग तिथं पाणी टाकला. ते झाल्यावर सगळं मग इथं मी केस विंचरायला घेतली, माझी तयारी करून घेतली. छान वाटते ना शाळेत जायला? कसं वाटतं तुला? हा, छान वाटतंय. मस्ती नको करू हा. टीचर काय गाणे घेतील, बोलतील, मज्जा करणार,
मजा करणार.
मज्जा काहीतरी खेळ घेणार टीचर. आज फर्स्ट डे आहे ना तुमचा.
मी ना सुपरमॅनचा खेळ खेळणार.
मारामारी करू नको.
मम्मा, सुपरमॅन गेम ना खूप छान वाटतो. मम्मा, फॅटी कोटिंग दी आणला, फॅटी आणला.
हा
हे काय आहे बघ, हे काय आहे?
थांब, तू काढू नको.
मम्मा, हे काय आहे? हे काय आहे?
ते इथं लॉक करायचं नाही तर चड्डी घालणार खाली.
नाहीतर तिथे आली तर यायचं पाडायचं
चड्डी काढायची खाली.
आणि
खिशी आली का चड्डी काढायची खाली, अशी अशी ओढायची.
हे बघा.
छाक पावडर आणते. सिद्धी, सिद्धी, पहिला दिवस कसा वाटतंय तुला?
मी नाही वाटत.
आ, छान वाटतंय का?
कसं वाटतं सांग? छान वाटतं ना?
नाही वाटत. ए, इकडून ये, इकडून ये. गौरांश, तुला कसं वाटतंय पहिल्या दिवशी शाळेत चालला? आ, सुपरमॅन वाटतंय. चला, आज काय स्वागत होणार आहे, आरती करणार. आमची डांबरट पोरं आली वरती. तर हिला चुरमुरे पाहिजे. इथं कुठं आहे? तिथं तर दिसत नाही.
दिसत मध्ये जाऊन बाहेर नाही यायचं. गौरांश, ए गौरांश, गौरांश, अन्नुलाला रडू यायला लागले. अरे टोपी घातले बघ मस्त.
आहे मी इथे, आहे मी इथे. तिथंच उभा राहा, तिथंच उभा राहा. छोट्या मुलांच्यात मला लाईनीमध्ये घेतील बाबू. नाही नाही घेणार, मग इथेच उभी राहा बघ.
हे बघ याच्यात रडणार आहे ना, रडताना येशील, हसताना ये. बघा
गौरांश दादा पण आहे बघ पाठीमागे उभा.
गौरांग दादा आहे बघ पाठीमागे. गौरांश आमचा रडणार नाही.
पहिल्या दिवशी पण नाही रडला.
आता चाललोय घरी, गौरांशला सोडलंय आणि काय नाही त्याचं, तो अजिबात रडत नाही काय नाही. बाकीची लयच रडायला लागले बाबा पोरं. तर जाते. सकाळी पाऊस पडला असा की वाटत होतं की खूप पडेल पाऊस आणि आता कडक ऊन पडलंय, काय बोलायचं. तर आले मी घरी, आता वाजले ते म्हणजे 1ला 5 मिनटं आणि आता मी आणायला जात नाही, नाहीतर म्हणजे येऊन फक्त 5 मिनटं बसायला लागलं असतं आणि लगेच आणायला जायला असं. आणि एवढा भयंकर कडक ऊन पडलाय ना की काय खरंच नाही, वाटतच नाही आज सकाळी पाऊस पडलेला एवढा बेकार ऊन बेकार. आता थोड्या टायमात भाऊंनाच पाठवते आणायला, आजचा दिवस बघूया, कारण जा ये परत. आणि आत्ताच मी जेवले सुद्धा, पण जेवून जायचं ना तर दुखतं मग पोटात, त्याच्यामुळं आता भाऊंना पाठवणार आहे आणायला. बघूया कसं वाटलंय कसं नाही. बहुतेक पोरांचं तर रडूनच गेलंय. आता सांगत होते सिद्धीची मम्मी तर बोलतात एक पोरगा तर पुरा दरवाजा आपटतोय, काय बोलायचं. चला मी थोडासा टाइमपास करते, तोपर्यंत येईल गौरांश. आता जातील भाऊ थोड्या टायमात आणायला त्याला. कपडे सुद्धा रूममध्ये टाकले ते बाहेर टाकलेत मी, एवढं कडक ऊन पडलाय बेकार. आणि गौरांश आलेला आहे, बघूया काय करतोय. ए आला, कसा वाटला सोनू स्कूलमध्ये, कसा वाटला? काय दिलं?
बिस्किट दिलं, बिस्किट.
बिस्किट दिलं. कुठं आहे?
आणि काय दिलं माहिती?
हा
आणि मी
आ मेंदोडा खाल्ला? डब्बा कुठं आहे? डब्बा
डबा ठेवून आला वाटतं शाळेत.
नाही नाही नाही, मी बॅगेत
मग
जा काकाला सांग.
अय्या, डब्बा ठेवला शाळेत.
नाही, मी बॅगेत टाकलं होता. डबा डबा संपला ना माझा, तो बॅगेत टाकला.
डबा संपला मग ते बॅगेत कोणी काढला? कुठल्या पोरा?
तुला स्कूलमध्ये जाऊन छान वाटलं.
आता छान. हा.
पोरं कशी रडत होती? काका पण, काकाला वाटवलं का काहीतरी विसरून येतं, डब्बा शाळेतच राहिला.
बॅग भरूनच होता तो, बाईने असं डायरेक्ट ढकलला बाहेर, जा घेऊन गेला.
चोपडी गौरांशच रडत नव्हता फक्त, बाकी सगळे. आणू तर बाप रे कसली वरडत होती. मग आहे ना शनू?
मी नाही बोलत.
तो नाही वरडला, गौरांश नाही रडत, गौरांशला सवय आहे. तो कोण दुसरा कोण होता तो, शिवराज का कोण? गौरांशला मी असा कुर्ता शिवलेला आहे आणि छान दिसते ना पिल्लू, फक्त थोडीशी फिटिंग करे.
नाही नाही. हा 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 हा.
ए <laughs> दाखवता ना, थांब. तर आता मी करते भाकरी आणि तांदळाचं पीठ एवढं नाही आहे सगळ्यांना पुरेल एवढं, म्हणून मग नाचणी मिक्स होता त्याचा केला अर्धा, आणि म्हणजे आम्हाला गौरांशला आणि मला हे केले तांदूळ, कारण मला तांदळाचे आवडते म्हणून आता तर पटापट भाकरी करून घेते. वाजलेत 5:45ला 5 मिनिट. आणि कालचा गजरा आज भेटलेला आहे
ठीक आहे, मी विचारून फोन करतो.
फोनवर. आता इथं माझ्या नाचणीच्या भाकरी झालेल्या आहेत, एक बघ मस्त नरम, आणि ही तांदळाची. तर किती दिवसातनं मी मशीनवर बसत होते, किती दिवस म्हणजे खूपच दिवस, कारण कधीपासून मी बसलेच नव्हते मशीनवर, म्हणजे काहीतरी शिवायला बोला काय, आणि तेलसुद्धा टाकलं नव्हतं. तर आज बोललो ही साडी घेतलेली, इकडची वरती बघताय ना, ती मी आम्ही पनवेलला गेलो ना तेव्हा ही 200 रुपयाची साडी आहे. एवढी काय म्हणजे भारीवाली नाही आहे, पण अशीच आपली घेतली, आवडली, नरम जरा कपडा होता आणि लावल्यावर छान दिसेल. ब्लाऊज पीस एकदम खराब आहे, त्यामुळं मी याच्यातला ब्लाऊज पीस नाही शिवणार आहे, फक्त साडीला फॉल लावून घेते आणि ब्लॅक वगैरे त्याच्यावर मॅच करेल. आणि दुसरी एक साडी होती तिला फॉल बसवायची होती. तर हा जरा पट्टा होता तो मोटरचा जरा सैल झालेला असं वाटतंय मला, कारण नीट येतच नव्हतं, शिलाई एकदम म्हणजे स्लो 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 येत होतं, म्हणून मी पहिला तर तेल टाकून घेतलं मशनीमध्ये. मशनीमध्ये तेल टाकणं खूप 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 गरजेचं आहे. मशनीमध्ये तेल टाकायलाच लागतं. आणि मी बसत नाही का, कारण काहीच नव्हतं आता शिवायला माझ्याकडं. आणि जे शिवते मी आता ब्लाऊज वगैरे ते मी डायरेक्ट क्लासमध्येच नेते शिवायला, त्याच्यामुळं मग मी इथं बसत नाही जास्त करून. तर साईडला दिसते ते एक गौरांची बॉटल आहे, एक माझी बॉटल आहे. सारखे आम्ही दोघं याच्यातले पित असतोय. आता आजपासून काढले ही बॉटल, त्याला आईने दिले, नवीनच होते तर मग त्याला देऊन टाकले. आणि हे बोलत होते की त्याला प्लॅस्टिकच्या बॉटलमधून पाणी नको द्यायला, म्हणून मग त्याला आजपासून स्टीलची बॉटल काढलेली आहे, तर तो या बॉटलमधून पितो. तर कशी तरी करून मी थोडी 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 तरी, म्हणजे एवढी फास्ट नव्हती चालत, पण थोडी थोडी चालत होती. तरी पण मी खालची फक्त जी बिडिंग फॉल बिडिंगची शिलाई असते ती मारून घेतले. अजून वरची शिलाई मारायची बाकी आहे, अजून एक साडी बाकी आहे, तर ती मी आता नंतर
तो
काय माहिती मला नाही माहिती.
करेल.
काय आणलं आता?
मुंडी
वाटण आहे बनवलेलं,
आहे, कामच झालं मग.
मी बनवून ठेवलेलं. टाकू मी कशावर? लसणावर टाकायचं आहे ना, फक्त लसूण वाटण आहे ना. यांना दुसरं काय खायचं वाटत नाही, मुंडी हे ते असलं लागतंय.
कुकर मध्ये उडव या टाकून PMG पण जास्त शिजल.
कुकरमधून शिट्या होतील ना
नको, लो गॅसवर ठेवून द्यायचं, त्याच्यापर्यंत शिजणार.
मग.
मी टाकतो, चल.
नको टाकते मी, मला पण पुण्य प्राप्त होते ना.
नको ना, पुण्य नको. हे सांगेन पापी पापी नवरा सो नो पुण्य.
मग काय पाप
घे पाप
<laughs> द्या मी टाकते लसूण.
हाणतंय ना.
दोघांनी मिळून केळं जेवण. लसूण बसवेल तुम्हाला,
बाद झाला.
देव सोडून जरासं.
नको.
बघा जरा यांची रेसिपी दाखवते तुम्हाला. मला टिकली पडली, टी शर्ट काढणार आता, टिकली आहे बघा, पण ते वरची पडली.
झालं.
रेसिपी तो बघा, मसाला आहे का?
मसाला आहे की नाही यात?
मसाला डब्बा ते घासला ना तो काढा.
रेसिपी बघा, रेसिपी. हे काय झालं इथं? काळं काळं काय आलं बरोबर.
बरोबर ती फोडी.
आम्ही आलो इथं खाडीत आणि असला पाऊस आला ना, धावत धावत यायला लागले.
कसला?
जास्त नका भरू, हे खाली व्हायचंय, घासायला काढायचंय ते. मिठाचं एकच पॅकेट आहे. अभी डाला है तेल, उसमें डाले जाएगा लहसुन. साधी सोपी रेसिपी, नुसती लसणावर. आलेतच किती वाजता, आत्ताशे आले. वाजलेत 8:30 आणि जायचं PMC मध्ये. त्यात टाकले लसूण. धुवली का तुम्ही? नाही ना? हळद पण काढायची, जरा हळद काढ. लसूण करपलाय, त्याच्यानंतर टाकायचा आहे मसाला, त्याच्यानंतर हळद. आणा इकडं लवकर, मीठ, जल्दी जल्दी जल्दी.
आणा इकडं लवकर.
करपलं टाका लवकर.
नाही करपून देणार. बस बस रपा रप.
मिक्स करेंगे. तर मी क्लासमध्ये काय शिवले ते दाखवते तुम्हाला. काय शिवले बघा.
मला सँडो कोणी
सँडवड आहे काही.
पोराला कुर्ता
कसं वाटतंय?
अरे पण पोरगा लहान आहे अजून, लय मोठा आहे तो.
हा नाही बघितलेलं घालून.
होतोय क्या बात.
तो आपण गुलाबीवाला आणला ना, हा बघा, हा
हा
या साईजचा बनवलाय. फक्त जरा ढिला होतोय, एकदम पण नाही एकदम असा. तर मग त्याला हे करणार, फिटिंग करणार, मस्त छानवाली बटणं लावणार
सरका सरका जरा, सरका जरा बघू. शिवला ना आता लागेल ना आषाढी एकादश.
पाडोली.
आणि खालचा पण शिवणार आहे
हा खालचा पण शिव म्हणजे पैजामा म्हणजे माहिती आषाढी एकादश.
पजामा. त्याला सफेद लागतात, विकत आणायला वेळ किती महाग आहेत बघितलं ना. मग टीचर बोलतात मला येत नाही, मी कधी शिवला नाही जेंट्सचा. बोलो युट्यूबला बघूया आपण,
हा.
तसं सांगितलंय त्यांनी.
डोला खाशील ना डोला?
आवडला का तुम्हाला मी शिवलेला?
मस्त आहे, मस्त आहे, लय भारी नाम सरकारी.
छान आहे ना? पण आज जसा पाहिजे तसा रिॲक्शन नाही भेटला मला. की असं छान शिवला ग, असं रेडीमेड वाटतंय असं नाही बोललो.
तिकीट लागला होता ना, तिकीट लागला होता ना, तिकीट. बाबा पोऱ्याची जीभ निघले मोठ नवीन.
काढली आणि चाक तुटला तर खेळत पण नाही, म्हणून वरती ठेवलंय. असं आहे गौरांचं काम, म्हणून त्याला गाडी काय देत नाही काढून. मग मी जेवले.
चल मग पीएमजी जाऊ.
तर आता आम्ही आलेलो आहोत PMGP मध्ये. हे बघा, चला थोडंफार काहीतरी बघू. कुठं आहे हे बघा. दुसरं काय घेऊ हो? बघा ना खाली, त्याला लागतंय ना दुपारी गौरांशला खायला. ये 10 रुपये, ये 10 रुपये
साबुदाण्याचा आहे, घे मग घेतो.
आणि ते 20 रुपये. दोन घ्या, उचला आता. हे पण छान असेल हे.
ते नको घेऊ, साबुदाणा येऊ.
हं?
ते तळलेले आहेत ना कच्चं आहे
पिशवी द्या ना. तळलेला आहे ते, कच्चा कुठं दिसते तुम्हाला?
विचारलं.
गौरांशला लागते दुपारी सगळं खायला. अजून काय नवीन असेल तर बघा ना याच्यात.
उद्या सगळे घर प्लास्टिक वाला दे ना.
आणि मी ही चप्पल घेऊन आलेली आहे.
तो शहाणपणा काढून टाकेल तुला वाटतंय सगळं भरली.
दुसरी थांबा जरा, दुसरी बघत होते मी पण
तो बघ, तेव्हा माझ्या याला शब्दाला भावच नाही का तो बघ.
भेटलीच नाही मला ती. पण ही छान आहे ना
लय छान. तो बघ, मी त्याला बोलतोय काय नाही त्याचे रिएक्शन बघ.
पावसाळी. गौरांश
हा बघी कलिंगडची खाप होत आहे, समजतच नाही.
भर लवकर लवकर भर चाल. गौरांश पप्पाचा कधी ऐकत नाही पण बाजू घेतो पप्पाची. हा ए भर लवकर. गौरांशला ना आता जरा फटके पाहिजे वाटतं, है ना? पाहिजे ना? ओरिजिनल माझं कसं दिसतंय बघा फेस. पावडर फक्त जरा शीतल लावते. तर चला आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या. बोला.
नवीन प्रवाहामध्ये
<laughs> हे हो, हे हो, याला किती हसू आलंय.
याची हसी थांबत नाही बघ.
नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय बाय. त्या दिवशी कसा बोलत होता, सबस्क्राईब करा, लाईक करा. आ नाटक नाटक चाललंय. उद्या तर माझी खूप घाई गडबड होणार आहे. बाकी काय नाही आणलं आम्ही PMGPतनं. काय आणलं? चप्पल, गौरांशला खाऊ. ए हा अगरबत्ती आणि पीस आणलाय, ब्लाऊज पीस, धागा, हुक आणि गौरांशच्या कुर्त्याला बसवायला बटन, असं बस.
अगरबत्ती काढलीस का?
बाकी काहीच नाही आणलं ना, बाकी काय नाही आणलं. तर चला भेटू आपण उद्या. Bye bye.
Bye
जेवलात ना, एनर्जी नाही.
बाय बाय केला ना, बाय बाय
ही कोणती पद्धत अशी?
बाय बाय करायची
हा हा काय तुमच्याकडं?
आमच्याकडे असंच असतं. हमारे यहाँ ऐसे ही होता है.
लागेल बाळा.
तुम्हारी या तुम किधर के हो? यूपी, बिहार, किधर के हो?
नाही, तंगडी खाए हम.